राज्यसेवा पूर्व परीक्षेची तयारी करत असताना कॉँग्रेसची जी अधिवेशन आहे तर त्या कॉँग्रेसच्या अधिवेशनावर सातत्यानं प्रश्न आयोग या ठिकाणी विचारत असतो आणि त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचं जे अधिवेशन होतं ते कॉँग्रेसचं पहिलं अधिवेशन जे आहे, या पहिल्या अधिवेशनावर आयोगानं नेहमीच या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळं आजच्या या सेशनमध्ये मी तुम्हाला कॉँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाची माहिती सांगणार आहे आणि त्या अधिवेशनामध्ये महत्त्वाच्या ज्या काही घडामोडी घडल्या गेल्या होत्या, महत्त्वाचे जे की पॉईंट्स या ठिकाणी आहेत त्या की पॉईंट्सवर आज आपण इथे या ठिकाणी चर्चा करणार आहे. तेव्हा सुरू करूया आज आपलं महत्त्वाचं या ठिकाणी सेशन. हे लेक्चर शेवटपर्यंत या ठिकाणी पहा आणि आपल्या मित्रांना देखील या ठिकाणी हे लेक्चर या ठिकाणी शेअर करा. तर सुरू करूया आजचं महत्त्वाचं सेशन. आता लक्षात घ्या, कॉँग्रेसची स्थापना जेव्हा आपण या ठिकाणी पाहतो तेव्हा आपल्याला सर्वांना माहिती आहे की कॉँग्रेसच्या स्थापनेच्या आधी ॲलन ह्यूम नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्यांनी एक अत्यंत महत्त्वाचं संघटन स्थापन केलं होतं, ज्या संघटनेचं नाव होतं इंडियन नॅशनल युनियन. लक्षात घ्या, हे इंडियन नॅशनल युनियन स्थापन करण्यामागची गरज काय काय होती ते पण थोडीशी आपण समजून घेऊया. आपल्या सर्वांना माहिती आहे की अठराशे सत्तावन्नचा विद्रोह झाला होता आणि या विद्रोहामध्ये ब्रिटिश राज्यकर्त्यांना देश सोडून जावं लागणार होतं. मात्र काही समूह घटकांनी ब्रिटिशांना मदत केली, परिणामी अठराशे सत्तावन्नच्या विद्रोहावर ब्रिटिशांनी आपला विजय स्थापन केल्याचं एकंदरीत दिसून येतं. लक्षात घ्या, त्याच काळामध्ये हा ॲलन ह्यूम जो होता हा इटावाचा जिल्हा न्यायाधीश होता आणि या जिल्हा न्यायाधीशाला विद्रोहामुळे ते जिल्हा न्यायालय या ठिकाणी सोडून पळून जावं लागलं होतं असं एकंदरीत दिसतं. हा ॲलन ह्यूम अठराशे ब्याऐंशी साली निवृत्त या ठिकाणी होतो आणि त्यानंतर तो थिओसॉफिकल सोसायटीच्या सदस्यांच्या संपर्कामध्ये जातो. थिओसॉफिकल सोसायटीच्या सदस्यांकडनं याला माहिती अशी मिळते की भारतामध्ये आता पुन्हा एक मोठा विद्रोह या ठिकाणी होणार आहे आणि जर का हा विद्रोह या ठिकाणी झाला तर भारतातनं ब्रिटिशांना आपली सत्ता या ठिकाणी काढून जावी लागणार आहे आणि म्हणून मग या प्रकारे पुन्हा भारतामध्ये विद्रोह होऊ नये आणि एकूणच भारतातील मध्यमवर्गीयांच्या हातामध्ये आता राष्ट्रीय नेतृत्वाची नाडी या ठिकाणी दिली पाहिजे किंवा राष्ट्रीय नेतृत्व दिलं पाहिजे आणि भारतीय लोकांच्या राजकीय इच्छा आकांक्षा ब्रिटिशांकडनं पूर्ण करण्याच्या इराद्यानं या ॲलन ह्यूमनं इंडियन नॅशनल युनियन नावाचं एक संघटन स्थापन केलं आणि या संघटनेच्या माध्यमातून त्यानं भारतातल्या कलकत्ता विद्यापीठ, मद्रास विद्यापीठ आणि मुंबई विद्यापीठातल्या पदवीधरांना पत्र पाठवली. एकूणच अखिल भारतीय स्तरावर मध्यमवर्गीय लोकांचं एक राजकीय संघटन स्थापन करण्याचा इरादा ॲलन ह्यूमचा त्यामागे या ठिकाणी होता आणि त्याच इराद्यातून त्यानं अठराशे चौऱ्याऐंशीला इंडियन नॅशनल युनियनची स्थापना केलेली आहे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घ्या.
लक्षात घ्या, या संघटनेमागे जो उद्देश होता तो उद्देश पण आपण इथे या ठिकाणी समजून घ्या. अखिल भारतीय स्तरावर भारतीयांचं राजकीय संघटन स्थापन करणं हा महत्वाचा उद्देश यामागे होता असं एकंदरीत दिसून येतं. पाहायला भेटतं मुंबई विद्यापीठ, कलकत्ता विद्यापीठ आणि मद्रास विद्यापीठाच्या पदवीधरांना इथे या ठिकाणी पत्र पाठवण्यात आली आणि अखिल भारतीय स्तरावर राजकीय संघटन स्थापन करण्यासाठी आपण एक बैठक आयोजित करावी या प्रकारचं ॲलन ह्यूमनं या पदवीधरांना पत्र पाठवलं. साहजिकच त्या संदर्भामध्ये पुणे हे पहिलं ठिकाण ठरलं गेलं की पुण्यामध्ये ही परिषद या ठिकाणी घेतली जाणार होती. ऑल इंडिया लेवलच्या पदवीधरांची एक परिषद घेतली जाणार होती. मात्र पुण्यामध्ये त्या काळामध्ये पुणा सार्वजनिक सभा नावाची एक अत्यंत महत्त्वाची संघटना होती आणि त्या पुणा सार्वजनिक सभेचे त्यावेळेचे सेक्रेटरी जर आपण या ठिकाणी पाहिले तर ते सीताराम हरी चिपळूणकर या ठिकाणी होते. एस एच चिपळूणकर हे त्यावेळेचे पुणा सार्वजनिक सभेचे सेक्रेटरी होते. ॲलन ह्यूमनं त्यांना पत्र पाठवलं आणि अशा प्रकारे बैठकीचं आयोजन पुण्यामध्ये या ठिकाणी करा ही भूमिका त्यांच्या पुढे मांडली. मात्र एस एच चिपळूणकरांनी ॲलन ह्यूमला प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी पत्र पाठवून सांगितलं की पुण्यामध्ये कॉलराची साथ या ठिकाणी आहे आणि त्यामुळं पुण्यामध्ये हे अधिवेशन घेणं या ठिकाणी शक्य नाही आणि त्याचमुळं पुण्याचं हे अधिवेशन जे आहे हे मुंबईमध्ये या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं. आणि त्यानंतर पाहिलं असं भेटतं की मुंबईमध्ये <clears throat> Gokuldas Tejpal Sanskrit पाठशाला जी आहे, लक्षात घ्या इथं नाव खूप इम्पॉर्टंट आहे, गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाला आहे, तर त्या पाठशालेमध्ये या प्रकारे कॉँग्रेसचं पहिलं अधिवेशन या ठिकाणी भरण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. लक्षात घ्या, या प्रकारे गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशालामध्ये जे अधिवेशन झालं तर त्या अधिवेशनाचं म्हणजेच कॉँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचं आयोजन या ठिकाणी आयोजनाची जबाबदारी ही बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनवर होती. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणताल की बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन कोणाची आहे, तर लक्षात घ्या बॉम्बे प्रेसिडेन्सी प्रेसिडेन्सी असोसिएशन हे या ठिकाणी तीन तीन महत्त्वाच्या लोकांनी स्थापन केली. त्यामध्ये एक होते फिरोजशाह मेहता, दुसरे या ठिकाणी होते न्यायमूर्ती के टी तेलंग आणि तिसरे होते ते म्हणजे बदरुद्दीन तय्यबजी. यांना ब्रदर इन लॉ म्हणजेच कायदे बंधू देखील म्हटलं जातं. तर यांनी अठराशे पंच्याऐंशीला बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन स्थापन केली होती. तर त्याच बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनला कॉँग्रेसच्या पहिल्या बैठकीचं आयोजन करण्याची संधी या ठिकाणी मिळाल्याचं दिसून येतं. आणि ॲलन ह्यूमच्या सांगण्यावरनं संपूर्ण भारतभरातून एकूण बहात्तर प्रतिनिधी या पहिल्या अधिवेशनामध्ये उपस्थित राहिल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. आता लक्षात घ्या, हे जे बहात्तर प्रतिनिधी उपस्थित राहिले तर ते सर्वच्या सर्वच पदवीधर होते. मात्र या बहात्तर प्रतिनिधींमध्ये सर्वात जास्त प्रतिनिधी जे आहे हे मुंबई प्रांतातून साहजिकच या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं दिसून येतं. मुंबई प्रेसिडेन्सीमधनं एकूण अडतीस प्रतिनिधी या सभेला उपस्थित राहिल्याचं पाहायला भेटतं. तर मद्रास प्रेसिडेन्सीमधनं एकूण आठ प्रतिनिधी जे आहे हे आठ प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहिले. आणि बंगाल प्रेसिडेन्सी <clears throat> जो आहे तर त्या बंगाल प्रेसिडेन्सीमधनं एकूण तीन प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहिल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. आता लक्षात घ्या, या अनुषंगानं आयोग जे प्रश्न विचारतो ते प्रश्न कशा स्वरूपामध्ये असतात ते पण थोडंसं या ठिकाणी आपण समजून घ्या. आता इथं पाहायला भेटतं की पहिल्या या बैठकीला जे उपस्थित लोक होते ते उपस्थित असणाऱ्या लोकांचा हुद्दा काय नेमका होता तो पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर या अधिवेशनामध्ये वकील होते, त्याचबरोबर पत्रकार होते, डॉक्टर होते आणि जमीन मालक देखील होते. तर लक्षात घ्या कोण कोण उपस्थित होते, जे बहात्तर प्रतिनिधी होते त्यापैकी काही लोक हे या ठिकाणी वकील होते, काही पत्रकार होते, काही डॉक्टर होते, तर काही जमीन मालक देखील या ठिकाणी उपस्थित होते असं एकंदरीत दिसतं. आता पहा, या पहिल्या बैठकीमध्ये जे ब्रिटिश अधिकारी उपस्थित होते पहिल्या बैठकीला तर त्यांची नावं पण आपल्याला माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. मग त्यामध्ये सर ॲलन ह्यूम हे स्वतः इथे या ठिकाणी पहिल्या बैठकीचे पहिल्या बैठकीमध्ये उपस्थित होते इंग्रज अधिकारी म्हणून. त्याचबरोबर विल्यम वेडरबर्न जे आहे हे विल्यम वेडरबर्न देखील या बैठकीला उपस्थित आहे. न्यायमूर्ती जॉर्डन जे आहे हे न्यायमूर्ती जॉर्डन देखील या बैठकीला उपस्थित असल्याचं पाहायला भेटतं. आणि याचबरोबर प्राध्यापक वर्ड्सवर्थ जे आहे वर्ड्सवर्थ हे देखील या इंग्रज अधिकाऱ्यांच्या या ग्रुपमध्ये सहभागी होते आणि ते देखील पहिल्या बैठकीला कॉँग्रेसच्या उपस्थित असल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. आता पहा मित्रांनो, या प्रकारे आपण पाहिलं की कोणते इंग्रज अधिकारी या बैठकीला उपस्थित राहिले. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात की बंगाल प्रेसिडेन्सीमधनं कोण कोण उपस्थित होतं, पुणे प्रांतातनं कोण कोण उपस्थित होतं, मद्रासमधले कोण कोण उपस्थित होतं, हे यांची नावं आपल्यासमोर माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, बंगाल प्रांतामध्ये जे तीन प्रतिनिधी उपस्थित होते तर त्या तीन प्रतिनिधींची नावं इथं तुमच्यासमोर मी या ठिकाणी ठेवत आहे. त्यापैकी एक आहे उमेशचंद्र बॅनर्जी, दुसरे आहे नरेंद्रनाथ सेन आणि तिसरे या ठिकाणी आहे गिरिजाभूषण मुखर्जी. तर गिरिजाभूषण मुखर्जी, नरेंद्रनाथ सेन आणि उमेशचंद्र बॅनर्जी हे तीन महत्वाचे लोक या ठिकाणी या बंगालमधनं पहिल्या कॉँग्रेसच्या बैठकीला उपस्थित राहिल्याचं एकंदरीत दिसतं. सुरेंद्रनाथ बॅनर्जी जे होते ते देखील कॉँग्रेसचे ते देखील बंगाल प्रांतातले एक महत्वाचे नेते होते. मात्र सुरेंद्रनाथ बॅनर्जी या पहिल्या बैठकीला उपस्थित नव्हते. याचं कारण असं होतं की त्यांनी इंडियन असोसिएशनची जी स्थापना केली होती त्या इंडियन असोसिएशनच्या माध्यमातून अठराशे त्र्याऐंशीला त्यांनी इंडियन नॅशनल कॉन्फरन्स आयोजित केली होती आणि या इंडियन नॅशनल कॉन्फरन्सचं अधिवेशन दुसरं अधिवेशन अठराशे पंच्याऐंशीला डिसेंबर महिन्यातच भरलेलं होतं आणि म्हणून मग त्या बैठकीचं आयोजन ते करत होते, त्यामुळं ते पहिल्या बैठकीला मुंबईमध्ये उपस्थित राहू शकले नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. आता पुढे जर आपण पाहिलं तर लक्षात घ्या, पुण्यामधून एकूण नऊ प्रतिनिधी कॉँग्रेसच्या या पहिल्या बैठकीला उपस्थित राहिल्याचं दिसून येतं. यावर राज्यसेवा मुख्य परीक्षेनं एकदा प्रश्न विचारला होता की पुण्यामधून जे प्रतिनिधी उपस्थित होते त्यांची नावं काय होती. तर लक्षात घ्या, हे जे नऊ प्रतिनिधी आहेत या नऊ प्रतिनिधींमध्ये कृष्णाजी लक्ष्मण नुलकर, नावं नीट लक्षात घ्या, कृष्णाजी लक्ष्मण नुलकर हे उपस्थित होते. त्याचबरोबर गंगाराम भाऊ म्हस्के हे देखील उपस्थित होते. रामचंद्र मोरेश्वर सोने साने जे आहे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. सीताराम पंत चिपळूणकर जे आहे, सीताराम हरी चिपळूणकर ते आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. याचबरोबर शिवराम हरी साठे देखील उपस्थित आहे आणि याचबरोबर वामनराव वामनराव शिवराम आपटे जे आहे तर वामनराव आपटे हे देखील या बैठकीला उपस्थित राहिल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. गोपाळ गणेश आगरकर देखील उपस्थित होते, न्यायमूर्ती रानडे देखील उपस्थित होते आणि त्याचबरोबर आर जी भांडारकर जे आहे हे आर जी भांडारकर पण पहिल्या कॉँग्रेसच्या बैठकीला उपस्थित होते. आता लक्षात घ्या, या पहिल्या बैठकीला लोकमान्य टिळक उपस्थित नव्हते, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. टिळकांनी पहिल्या बैठकीला अनुपस्थिती दर्शवली याचं कारण असं होतं की त्या काळामध्ये टिळक राजकीय दृष्ट्या उदासीन भूमिका घेत होते असं एकंदरीत दिसतं. म्हणजे टिळकांना त्या काळामध्ये राजकारणामध्ये रस नव्हता. खऱ्या अर्थानं टिळक जेव्हा कॉँग्रेसच्या बैठकीला उपस्थित राहिले ते साल होतं अठराशे एकोणनव्वदला. अठराशे एकोणनव्वदला जेव्हा कॉँग्रेसचं अधिवेशन मुंबई प्रांतामध्ये या ठिकाणी झालं त्या अधिवेशनामध्ये मात्र टिळकांनी पहिल्यांदाच कॉँग्रेसच्या बैठकीला उपस्थित दर्शवलेली आहे असं एकंदरीत दिसून येतं. याचबरोबर मुंबई प्रांत जर आम्ही पाहिला तर त्या मुंबई प्रांतामधनं दादाभाई नौरोजी एक प्रमुख लीडर म्हणून पाहायला भेटतात, फिरोजशाह मेहता आपल्याला पाहायला भेटतात, दिनशा वाच्छा आणि याचबरोबर के टी तेलंग हे आपल्याला इथं पहिल्या बैठकीला उपस्थित होते असं एकंदरीत दिसून येतं. आता बघा, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन ज्या तीन लोकांनी स्थापन केली होती त्यापैकी एक होते न्यायमूर्ती के टी तेलंग आणि दुसरे होते फिरोजशाह मेहता आणि तिसरे जे होते त्यांचं नाव होतं बदरुद्दीन तय्यबजी. बदरुद्दीन तय्यबजी देखील या पहिल्या कॉँग्रेसच्या बैठकीला उपस्थित नव्हते. याचं कारण असं होतं की लंडनमध्ये त्यांची एक केस चालू होती आणि त्या केसमध्ये ते या ठिकाणी व्यस्त असल्या कारणामुळं या पहिल्या बैठकीला ते उपस्थित राहू शकले नाही. मात्र दुसऱ्या बैठकीमध्ये त्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि तिसऱ्या कॉँग्रेसच्या बैठकीला तर ते तर या ठिकाणी अध्यक्ष बनलेले आहेत असं एकंदरीत दिसतं. तर बदरुद्दीन तय्यबजी देखील पहिल्या बैठकीला उपस्थित नव्हते, हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घ्या. मद्रास प्रांत जर आम्ही पाहिलं तर मद्रास प्रांतातनं रंगय्या नायडू, त्याचबरोबर जी सुब्रमण्यम अय्यर, व्ही राघवाचार्य हे तीन लोक या ठिकाणी इथं प्रमुख पदाधिकारी म्हणून मद्रास प्रांतातनं उपस्थित राहिल्याचं एकंदरीत दिसतं. लखनौमधनं गंगाप्रसाद वर्मा, पंजाब प्रांत जो आहे तिथं लाला मुरलीधर आणि आग्र्याचे लाला वैजनाथ यांसारखे लोकांनी पहिल्या कॉँग्रेसच्या बैठकीला उपस्थिती दर्शवलेली आहे असं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे की लक्षात घ्या, कॉँग्रेसचं जे पहिलं अधिवेशन या ठिकाणी झालं तर त्या अधिवेशनाचे अध्यक्ष जे आहेत हे अध्यक्ष ते मुंबईचे गव्हर्नर होते लॉर्ड रे यांना करण्याचं निश्चित केलं होतं, हे या ठिकाणी लक्षात घ्या. मुंबईचे जे गव्हर्नर होते लॉर्ड रे यांना कॉँग्रेसच्या पहिल्या बैठकीचं अध्यक्ष बनवायचं होतं. मात्र त्या काळातले मात्र त्या काळामध्ये पाहायला असं भेटलं लॉर्ड डफरीन जो होता हा त्या काळातला तत्कालीन या ठिकाणी व्हॉइसरॉय होता, तर त्या लॉर्ड डफरीननं लॉर्ड रे यांना अध्यक्ष करण्यास या ठिकाणी नापसंती दर्शवलेली होती आणि म्हणून मग लॉर्ड रे यांना अध्यक्ष केलं नाही. त्याऐवजी डब्ल्यू सी बॅनर्जी म्हणजेच उमेशचंद्र बॅनर्जी यांना इथे या ठिकाणी कॉँग्रेसच्या पहिल्या बैठकीचं अध्यक्ष बनवण्यात आल्याचं एकंदरीत दिसतं. जे वोमेशचंद्र बॅनर्जी यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला होता आणि याच वोमेशचंद्र बॅनर्जींना नखशिखांत इंग्रज या नावानं देखील संबोधलं जात होतं असं एकंदरीत दिसून येतं. तर लक्षात घ्या, आयोग तुम्हाला प्रश्न विचारू शकतो खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला नखशिखांत इंग्रज म्हणून संबोधलं गेलं, तर ते आहे डब्ल्यू सी बॅनर्जी म्हणजेच वोमेशचंद्र बॅनर्जी. मुद्दा नीट या ठिकाणी लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, हे ते वोमेशचंद्र जे बॅनर्जी आहे तर त्या वोमेशचंद्र बॅनर्जी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये कॉँग्रेसचा उद्देश काय नेमका आहे, congress स्थापन करण्याचा उद्देश नेमका काय आहे, तर त्या राष्ट्रीय सभेचा उद्देश इथे या ठिकाणी सांगितल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. उद्देश काय होता तो नीट या ठिकाणी समजून घ्या. राज्यसेवा पूर्व परीक्षेला या उद्देशावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. काय होता उद्देश, तर देशाच्या विविध भागात काम करणाऱ्या नेत्यांना संघटित करणं. विविध भागामध्ये काम करणारे जे नेते आहेत त्यांना संघटित करणं हा प्रमुख उद्देश आहे. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये देशप्रेम आणि बंधुत्वाची भावना वाढीस लावणं. तर नेत्यांना, जे नेते विविध भागात काम करतात त्यांना एकत्रित आणणं, त्यांना संघटित करणं, त्यांच्यामध्ये देशप्रेम आणि बंधुत्वाची भावना वाढीस लावणं हा महत्त्वाचा उद्देश या ठिकाणी होता. त्याचबरोबर जातीय, धार्मिक आणि वांशिक भेद जे आहे, जातीय, धार्मिक आणि वांशिक भेद जे आहे तर ते या ठिकाणी दूर करणं, तशा प्रकारचं वातावरण हे दूर करणं आणि सर्व देशभक्तांना एकत्रित आणून त्यांच्यात राष्ट्रीय एकात्मिते एकात्मतेची भावना निर्माण करणं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. तर म्हणजेच काय की समाजामध्ये जे काही जातीय, धार्मिक आणि वांशिक भेदाभेदाचं वातावरण आहे ते समाप्त करणं आणि लोकांना एकत्र आणून तिथं या ठिकाणी त्यांच्यात राष्ट्रीय एकात्मतेची भावना निर्माण करणं व देशहिताच्या कार्यास त्यांना प्रवृत्त करणं हा एक महत्त्वाचा उद्देश यामध्ये त्यांनी सांगितल्याचं एकंदरीत दिसतं. तिसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे सामाजिक आणि त्याचबरोबर राष्ट्रीय प्रश्नांवर चर्चा घडवून आणणं. सामाजिक आणि राष्ट्रीय प्रश्नांवर चर्चा घडवून आणणं आणि देशहिताच्या दृष्टीनं योग्य असे मार्ग शोधून काढणं व त्यासाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करणं या प्रकारचे महत्त्वाचे उद्देश हे डब्ल्यू सी बॅनर्जी यांनी इथं सांगितल्याचं एकंदरीत दिसतं. तर हे महत्त्वाचे उद्देश जे आहे त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ते उद्देश पुन्हा एकदा व्यवस्थित त्या ठिकाणी पाहून घ्या. आता बघा, हे जे डब्ल्यू सी बॅनर्जी आहेत त्यांनी याच कॉँग्रेसच्या बैठकीमध्ये एकूण नऊ प्रस्ताव सादर केले होते. तर ते जे नऊ प्रस्ताव जे होते ते नऊ प्रस्ताव काय नेमके होते, कोणकोणत्या मुद्द्यांवर त्यांनी भूमिका मांडली होती ते पण आपल्याकडे माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. तिथे प्रश्न सध्याच्या काळामध्ये येत आहेत हे लक्षात घ्या. आता बघा, हे नऊ प्रश्नांमध्ये एक मह एक नऊ प्रस्तावांमध्ये एक महत्त्वाचा प्रस्ताव असा आहे की राज्य कारभाराच्या चौकशीसाठी एक समिती नियुक्ती करा. राज्य कारभाराच्या चौकशीसाठी एक समिती नियुक्ती करावी आणि त्यात भारतीय सदस्य असावेत. या भारतीय सदस्य असणाऱ्या या समितीनं भारतभर आणि त्याचबरोबर इंग्लंडमध्ये फिरून पुरावा गोळा करावेत या प्रकारची भूमिका इथे या ठिकाणी मांडल्याचं दिसून येते.
भारताचं भारतामध्ये जे काय राज्यकारभार करायचा आहे त्या राज्यकारभार सुरळीत चालावा यासाठी एक भारतीय लोकांची एक समिती गठीत करा आणि त्या समितीच्या माध्यमातून भारतभर आणि लंडनमध्ये फिरून पुरावे जमा करा आणि त्या पुराव्याच्या आधारावर भारतामध्ये प्रशासन, गुड गव्हर्नन्स निर्माण करा, या प्रकारची भूमिका ही या ठिकाणी किंवा हा प्रस्ताव इथं मांडल्याचं दिसून येतं. दुसरा महत्त्वाचा प्रस्ताव होता तो म्हणजे इंडिया काउन्सिलची समाप्ती करणं. इंडिया काउन्सिल रद्द करणं हा एक महत्त्वाचा प्रस्ताव या नऊ प्रस्तावांमधला एक या ठिकाणी होता, हे लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, ही इंडिया काउन्सिल जर आम्ही पाहिलं तर इंडिया काउन्सिल कधी गठन झालं तर अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याद्वारे. अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याद्वारे इंडिया काउन्सिलचं गठन झालं आणि इंडिया काउन्सिलची समाप्ती कधी झाली तर ते पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर एकोणीसशे पस्तीसचा जो कायदा आहे तर त्या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याद्वारे इंडिया काउन्सिलची समाप्ती झाल्याचं एकंदरीत दिसतं. मात्र कॉँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये पहिल्या अधिवेशनापासून इंडिया काउन्सिल बरखास्त करा, त्याची समाप्ती करा या प्रकारची भूमिका कॉँग्रेसच्या पुढाऱ्यांनी मांडली होती असं एकंदरीत दिसतंय. पुढे आपल्याला पाहायला भेटतं लष्करी खर्च जो आहे तर त्या लष्करी खर्चामध्ये वाढ करू नये ही भूमिका या ठिकाणी घेतली गेली आहे. म्हणजेच काय, ब्रिटिशांच्या साम्राज्यवादाला इथं विरोध करण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. कायदे मंडळामध्ये भारतीय लोकांची नियुक्ती करा या प्रकारचा एक प्रस्ताव सादर करण्यात आला. कायदे मंडळ जे आहे, जे भारतामध्ये निर्माण केलेलं कायदे मंडळ आहे तर त्या कायदे मंडळामध्ये भारतीय लोकांची नियुक्ती या ठिकाणी करावी आणि त्याचबरोबर या लोकांना सरकारला प्रश्न विचारण्याचा अधिकार देखील या ठिकाणी द्यावा, ही पण भूमिका कॉँग्रेसच्या पहिल्या बैठकीमध्ये करण्यात आल्याचं एकंदरीत दिसून येतं. वास्तविकता आपल्याला पाहायला भेटतं की अठराशे एकसष्टचा जो कायदा होता तर त्या कायद्याद्वारे पहिल्यांदाच या ठिकाणी भारतीय सदस्यांना कायदे मंडळामध्ये सहभागी करण्याची संधी ब्रिटिश राज्यकर्त्यांनी दिली आणि त्यानुसार भारतीय प्रतिनिधी कायदे मंडळामध्ये सहभागी झाले. मात्र हे जे भारतीय प्रतिनिधी सहभागी झाले त्यांना केवळ बघ्याची भूमिका होती, त्यांना सरकारला प्रश्न विचारण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नव्हता, नाही कामकाजामध्ये सहभागी होण्याचा अधिकार होता. त्यांनी फक्त तिथं सभागृहामध्ये यायचं आणि बघ्याची भूमिका घ्यायची एवढेच अधिकार होते, बाकी कसलेच अधिकार नव्हते. तर या बैठकीमध्ये कॉँग्रेसच्या या पहिल्या बैठकीमध्ये भूमिका मांडली की कायदे मंडळामध्ये भारतीय सदस्यांची जास्तीत जास्त नियुक्ती करा आणि जे नियुक्त झालेले सदस्य आहेत त्यांना सरकारला जाब विचारण्याचा, प्रश्न विचारण्याचा अधिकार या ठिकाणी असला पाहिजे, ही भूमिका मांडण्यात आल्याचं दिसून येतं. कायदे मंडळ जे आहे तर त्या कायदे मंडळ कायदे मंडळास आपले म्हणणं ब्रिटिश पार्लमेंटमध्ये मांडण्यासाठी एक कायमस्वरूपी मंडळ स्थापन करा या प्रकारची भूमिका मांडली गेली. म्हणजे भारतीय कायदे मंडळ जे आहे तर त्या भारतीय कायदे मंडळातील सदस्यांना भारतीय कायदे मंडळातील जे सदस्य आहेत तर त्या सदस्यांना ब्रिटिश पार्लमेंटमध्ये आपलं म्हणणं मांडण्यासाठी एक कायमस्वरूपी मंडळ स्थापन करण्याची भूमिका इथे या ठिकाणी मांडण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. या भूमिकेच्या आधारावरच ब्रिटिश इंडिया काउन्सिलचं गठन अठराशे एकोणनव्वदला स्थापन करण्यात आलं. विल्यम वेडरबर्नच्या माध्यमातून, विल्यम वेडरबर्नच्या माध्यमातून एक महत्त्वाचं संघटन या ठिकाणी निर्माण करण्यात आलं होतं, ज्याचं नाव होतं ब्रिटिश इंडिया कमिटी. आणि त्या कमिटीमध्ये दादाभाई नौरोजी आणि उमेशचंद्र बॅनर्जी यांनी हिरारीनं सहभाग घेतला होता, असं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. पुढे पाहायला भेटतं की सनदी सेवा, सनदी सेवा जी आहे तर त्या सनदी सेवा इंग्लंडप्रमाणे आता भारतातही घेण्यात याव्या या प्रकारची भूमिका इथं मांडण्यात आल्याचं एकंदरीत दिसतं. आता पहा, पाहायला भेटतं की ब्रिटिश राज्यकर्त्यांनी अठराशे पंचावन्न साली अठराशे पंचावन्न साली ही भूमिका या ठिकाणी घेतली होती की वास्तविकता अठराशे त्रेपन्न सालचा जो चार्टर ऍक्ट बनला त्या चार्टर ऍक्टमध्येच आता स्पर्धा परीक्षेचं तत्व आलं आणि त्यानंतर त्यानंतर British British public service commission जे आहे हे ब्रिटिश पब्लिक सर्व्हिस कमिशन अठराशे पंचावन्नला स्थापन झालं आणि ब्रिटिश पब्लिक सर्व्हिस कमिशनचे अध्यक्ष लॉर्ड मेकॉले यांना बनवण्यात आलं होतं. आणि इथून पासून म्हणजे अठराशे पंचावन्न नंतर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आता या ठिकाणी सरकारी कर्मचारी नियुक्त करण्याची भूमिका घेतली. त्यानंतर पाहायला भेटतं की अठराशे चौसष्ट साली पहिली पहिली व्यक्ती पहिली भारतीय व्यक्ती ज्यांचं नाव या ठिकाणी आहे सत्येंद्रनाथ टागोर हे हे I C एसची परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. तर सत्येंद्रनाथ टागोर जे आहे हे इथं ॲडिशनल इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. सत्य सत्येंद्रनाथ टागोर जे आहे हे सत्येंद्रनाथ टागोर हे आपल्याला पाहायला भेटतात की पहिले I C S अधिकारी इथे या ठिकाणी नियुक्त झाल्याचं एकंदरीत दिसतं. त्यानंतर मात्र लॉर्ड लिटन जेव्हा भारतामध्ये आला तेव्हा लॉर्ड लिटननं I C एसची परीक्षेचा वयोगट या ठिकाणी कमी केला होता, तर तो वयोगट वाढवण्याची भूमिका या पहिल्या कॉँग्रेसच्या अधिवेशनामध्ये मांडण्यात आली. ही वयोमर्यादा तेवीस करा अशा प्रकारची भूमिका इथे या ठिकाणी घेतली गेली आणि या स्पर्धा परीक्षा ज्या लंडनमध्ये या ठिकाणी होत आहेत त्या भारतातही घेण्यात याव्या या प्रकारचा प्रस्ताव देखील इथे या ठिकाणी डब्ल्यू सी बॅनर्जींनी मांडला होता असं एकंदरीत दिसतं. आता पहा, मुद्दा असा आहे की आयोग तुम्हाला हे तर मुद्दे विचारतीलच, परंतु असेही प्रश्न विचारले जाऊ शकतात की कोणत्या कायद्याद्वारे कोणत्या कायद्याद्वारे या प्रकारे लंडनमध्ये स्पर्धा परीक्षा न होता आता भारतातही घेण्यात आल्या असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणीसचा कायदा आहे, तर या कायद्याद्वारे आता लंडनप्रमाणेच भारतातही स्पर्धा परीक्षा घेण्यात याव्या अशा प्रकारची भूमिका घेतली गेली आणि एकोणीसशे बावीसला पहिल्यांदाच अलाहाबाद या ठिकाणी अशा प्रकारे स्पर्धा परीक्षांचं आयोजन भारतात करण्यात आल्याचं एकंदरीत दिसतं. हा जो वयोगट आहे जो तेवीस वयोगट करा अशी जी भूमिका कॉँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी मांडली गेली त्यासाठी एक समिती गठीत केली ब्रिटिश सरकारनं, ज्या समितीचं नाव होतं एचिसन समिती. नाव नीट लक्षात घ्या, कोणती समिती? तर एचिसन समिती जी आहे तर ती एचिसन समिती स्थापन करण्यात आली अठराशे त्र्याण्णव ला आणि त्या समितीच्या माध्यमातून जो एकोणीस वयोगट केला होता तो वाढवण्यात आला आणि बावीस अशा प्रकारचा वयोगट इथे या ठिकाणी करण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याचबरोबर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं अजून काय काय महत्त्वाचे प्रस्ताव होते, तर त्या प्रस्तावामध्ये अजून एक महत्त्वाचा प्रस्ताव होता तो म्हणजे हिंदुस्थानच्या सरकारच्या कर्जाला ब्रिटिश सरकारनं हमी द्यावी, हमी या ठिकाणी घ्या-, द्यावी. हिंदुस्थानात सरकारच्या कर्जाला भारत सरकार जे काय कर्ज घेईल तर त्याला गॅरंटी म्हणून ब्रिटिश सरकारनं या ठिकाणी हमी द्यावी, या प्रकारची भूमिका इथे घेतली गेली. ब्रह्मदेश जो आहे त्या काळामध्ये इंग्रज ब्रह्मदेश तिसरं युद्ध या ठिकाणी झालं होतं आणि या माध्यमातून एक जानेवारी अठराशे शहाऐंशी ला ब्रह्मदेश भारतामध्ये समाविष्ट झाला होता. तेव्हा, अ, पहिल्या कॉँग्रेसच्या या बैठकीमध्ये भूमिका घेतली गेली, ब्रह्मदेशला खालसा करू नये, त्याला स्वतंत्र या ठिकाणी करावं, ही कॉँग्रेसच्या पहिल्या बैठकीतली भूमिका होती. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. लक्षात घ्या, पाहायला असं भेटतं हे ब्रह्मदेश जो आहे हा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याद्वारे स्वतंत्र झाल्याचं एकंदरीत दिसून येतं. तर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याद्वारे ब्रह्मदेशला स्वातंत्र्य या ठिकाणी करण्यात आलं आणि याचबरोबर एडन जो होता हा एडन देखील प्रांत भारतापासून विभक्त करण्यात आला. म्हणजे दोन प्रांत भारतापासून विभक्त केले एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये, एक होता ब्रह्मदेश आणि दुसरा होता एडन. तर मुद्दा नीट लक्षात घ्या. याचबरोबर नवा प्रस्ताव होता तो म्हणजे इंग्रजांचे येथील राज्य कायम टिकावे असे आपल्याला वाटत आहे. खूप इम्पॉर्टंट आहे, इथं लक्षात घ्या. हा महत्त्वाचा प्रस्ताव इथे या ठिकाणी मांडला गेला. मवाळ कॉँग्रेसचे पुढारी होते, त्यांनी ही भूमिका घेतली की आम्ही इंग्रजी राज्याच्या विरोधात नाही, तर इंग्रजांचं राज्य या देशात कायमस्वरूपी टिकावं अशी आमची इच्छा आहे, असं आम्हाला वाटत आहे. ही भूमिका या पहिल्या कॉँग्रेसच्या बैठकीत घेण्यात आली. नऊ प्रस्तावांमधला हा एक देखील प्रस्ताव आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. अन्य महत्त्वाच्या बाबी काय होत्या कॉँग्रेसच्या या पहिल्या बैठकीच्या अन्य महत्त्वाच्या बाबी काय होत्या, तर जसं मी तुम्हाला सांगितलं की सुरेंद्रनाथ बॅनर्जी, व्ही एन मंडलिक आणि त्याचबरोबर बदरुद्दीन तय्यबजी हे पहिल्या बैठकीला उपस्थित नव्हते. उपस्थित नसण्यामागचं कारण सुरेंद्रनाथ बॅनर्जींनी इंडियन नॅशनल कॉन्फरन्स आयोजित केली आणि त्याचं दुसरं अधिवेशन डिसेंबर महिन्यातच अठराशे पंच्याऐंशीला होतं आणि त्या अधिवेशनाला मुंबई प्रांतातनं एकमेव प्रतिनिधी उपस्थित राहिले, त्यांचं नाव होतं व्ही एन मंडलिक. नाव नीट लक्षात घ्या. त्यामुळे व्ही एन मंडलिक देखील कॉँग्रेसच्या पहिल्या बैठकीला अनुपस्थित होते, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. व्ही एन मंडलिक यांच्याबद्दल ॲडिशनल माहिती काय आहे, तर यांनी एक महत्त्वाचं नियतकालिक देखील या ठिकाणी चालवलं होतं, ज्याचं नाव होतं नेटिव्ह ओपिनियन. नेटिव्ह ओपिनियन नावाचं यांचं एक नियतकालिक होतं आणि ज्ञान प्रसारक सभा जी होती अठराशे अठ्ठेचाळीसला स्थापन झालेली, तर त्या ज्ञान प्रसारक सभेमध्ये त्यांनी एक निबंध देखील वाचला होता जो खूप जास्त प्रसिद्ध झाला. त्या निबंधाचं नाव आयोग तुम्हाला विचारेल, देशकालीन मध्यंतरी मध्यंतरीय स्थितीचे वर्णन. देशकालीन मध्यंतरीय स्थितीचे वर्णन या नावाचा निबंध या व्ही एन मंडलिकने या ठिकाणी वाचला होता. लक्षात घ्या, हे व्ही एन मंडलिक अठराशे पंच्याऐंशीला बंगाल प्रांतामध्ये इंडियन नॅशनल कॉन्फरन्सच्या बैठकीला मुंबईतून गेलेले एकमेव प्रतिनिधी होते. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. पहिल्या बैठकीला एकूण बहात्तर प्रतिनिधी होते, लक्षात घ्या. तर या बहात्तर प्रतिनिधीमधले केवळ दोनच प्रतिनिधी मुस्लिम समाजाचे होते. मग ते जे मुस्लिम प्रतिनिधी कोण होते, त्यापैकी एक नाव आहे रहीमतुल्ला सयानी आणि दुसरं नाव आहे मेहर अली धर्मजी. तर रहीमतुल्ला सयानी आणि त्याचबरोबर मेहर अली धर्मजी हे दोन लोक या ठिकाणी कॉँग्रेसच्या या पहिल्या बैठकीला उपस्थित होते. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवायचा. लक्षात घ्या, त्या काळामध्ये मुस्लिमांच्या देखील विविध सामाजिक धार्मिक संघटना या ठिकाणी होत्या. त्यापैकी एक संघटना आहे जिचं नाव आहे देवबंद आंदोलन. तर त्या देवबंद आंदोलनाने कॉँग्रेसच्या स्थापनेचं स्वागत केलं होतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवा. आयोग तुम्हाला या संदर्भात प्रश्न विचारतात, खालीलपैकी कोणत्या मुस्लिम संघटनेनं कॉँग्रेसच्या स्थापनेचं स्वागत केलं, तर त्याचं नाव आहे देवबंद आंदोलन. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढे आता लक्षात घ्या, या संदर्भात आणखी महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर महात्मा ज्योतिराव फुले जे त्या काळामध्ये शूद्र अतिशूद्रांची चळवळ चालवत होते, सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून त्यांनी शूद्र अतिशूद्र समाजाचा सर्वांगीण विकास करण्याची भूमिका घेतली होती. त्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी कॉँग्रेसच्या स्थापनेवर नाराजगी व्यक्त केली होती, कॉँग्रेसवर टीका केली होती. congress म्हणजे काय आहे, तर नारदाचा सुभा आहे, अशी भूमिका त्यांनी मांडल्याचं दिसतं. congress म्हणजे काय आहे, तर नारदाचा सुभा आहे, असे महात्मा ज्योतिराव फुले इथं म्हणताना दिसून येतात. आणि याचबरोबर महात्मा फुले हे पण म्हणतात की एकट्या उपऱ्या आर्यभट ब्राह्मणांनी स्थापन केलेली ती congress तिला कोण म्हणून विचारतो, अशा प्रकारची भूमिका देखील कॉँग्रेसच्या स्थापनेवर महात्मा फुले व्यक्त करताना एकंदरीत या ठिकाणी दिसून येतात. लक्षात घ्या, इंडियन मिरर नावाचं एक महत्वाचं वृत्तपत्र जे देवेंद्रनाथ टागोरांनी सुरू केलेलं होतं. तर देवेंद्रनाथ टागोरांचं इंडियन मिरर नावाचं जे वृत्तपत्र आहे, तर या वृत्तपत्रानं कॉँग्रेसच्या पहिल्या बैठकीचा संपूर्ण वृत्तांत प्रकाशित केला होता. हा एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. एक जानेवारी अठराशे शहाऐंशीच्या अंकामध्ये कॉँग्रेसच्या पहिल्या बैठकीचा सारा वृत्तांत इंडियन मिररमध्ये प्रकाशित करण्यात आल्याचं एकंदरीत दिसून येतं. आणि याच अंकामध्ये कॉँग्रेसची पहिली बैठक म्हणजे या ठिकाणी भारताची भावी संसद आहे, अशा प्रकारची भूमिका या इंडियन मिरर या वृत्तपत्रातून मांडण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. इथं लक्षात घ्या, आर एन मुधोळकरवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आर एन मुधोळकर खूप इम्पॉर्टंट आहे. पहा, अठराशे शहाऐंशी साली दुसऱ्या congress अधिवेशनामध्ये हे आर एन मुधोळकर सहभागी झालेले होते. हा एक मुद्दा लक्षात घ्या. आता या आर एन मुधोळकर यांच्याबद्दल काय इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात घ्या, जशी पुन्हा सार्वजनिक सभा होती तशाच प्रकारे एक संघटन असलं पाहिजे अशी भूमिका या मुधोळकरांची होती. हे वऱ्हाड प्रांतातील होते आणि म्हणून मग यांनी पुन्हा सार्वजनिक सभेच्या धर्तीवर एक महत्त्वाचं संघटन स्थापन केलं होतं, ज्याचं नाव होतं वऱ्हाड सार्वजनिक सभा. आयोग तुम्हाला प्रश्न विचारू शकतो ते म्हणजे काय की वऱ्हाड सार्वजनिक सभा कोणी स्थापन केली, तर त्यांचं नाव काय आहे? आर एन मुधोळकर. आता बघा, पुन्हा सार्वजनिक सभेसारखंच एक संघटन वऱ्हाड सार्वजनिक सभा आणि तशाच प्रकारचं एक संघटन होतं ते म्हणजे दीनबंधू सार्वजनिक सभा. तर हा पण एक मुद्दा लक्षात घ्या, दीनबंधू सार्वजनिक सभा स्थापन कोणी केली तर महात्मा ज्योतिराव फुलेंचे अत्यंत जवळचे सहकारी आहे कृष्णाजी भालेकर. तर या कृष्णाजी भालेकर यांनी दीनबंधू सार्वजनिक सभा स्थापन केली आणि त्याबरोबर, अ, इथं पाहायला भेटतं वऱ्हाड सार्वजनिक सभा जी आहे ही आर एन मुधोळकर यांनी स्थापन केल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. तर या प्रकारचे कॉँग्रेसच्या पहिल्या बैठकीचे हे महत्त्वाचे मुद्दे आपण लक्षात ठेवा, ते नोट डाऊन करा. यावर जरूर प्रश्न येणाऱ्या राज्यसेवेच्या पेपरमध्ये या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. धन्यवाद. Thank you, thank you very much.